मुकुंदवाडी पोलिसांची मोठी कारवाई, पंधरा लाखांचा चरस जप्त, चौघांना अटक. मुकुंदवाडी पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने मोठी कारवाई करत तब्बल पंधरा लाख रुपये किमतीचा दीड किलो चरस जप्त केला असून चार संशयितांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था बिघडू नये तसेच अवैध धंद्यांना आळा घालावा यासाठी विशेष गस्त व गुप्त तपास सुरू होता. त्याच दरम्यान पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे यांना गुप्त माहिती मिळाली की अंबिकानगर भागातील एका इमारतीत काही युवक अंमली पदार्थ बाळगून विक्रीसाठी थांबले आहेत. तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बहुरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक, पंच व फॉरेन्सिक टीमने छापा टाकला असता चौघेजण चरससह आढळून आले. त्यांच्याकडून सुमारे पंधरा लाखांचा चरस आणि दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. अटक आरोपी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद नजीर, लोमान उर्फ नोमन खान इरफान खान, मोहम्मद लईखुद्दीन मोहम्मद मिराजोद्दीन, शेख रेहान शेख अशफाक. फॉरेन्सिक तपासानुसार जप्त केलेला मुद्देमाल चरस असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आरोपींवर एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बहुरे करीत आहेत. न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक घोरपडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत एक माहिती मिळाली की गांजा किंवा चरस याची अंमली पदार्थ घेऊन काही व्यक्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विक्री करण्याकरता येणार आहे. त्यावरून त्यांनी माहिती घेऊन वरिष्ठांचे योग्य ते आदेश घेऊन आम्ही त्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली. त्यामध्ये आम्हाला चौदाशे एकोणचाळीस ग्राम चरस मिळालेला आहे आणि चार आरोपी हे घटनास्थळावरून ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. त्यामध्ये आम्ही सखोल तपास करून आणखीन यात काही आरोपी यांचा सहभाग आहे का आणि यांनी कुठून आणला होता, कोणाकडून आणला आणि कुठे याची विक्री करणार होते याबाबत सखोल तपास करत आहोत.
बाजारपेठेत किंमत.
त्याची बाजारपेठेमध्ये पंधरा लाखाची किंमत आहे, अंदाजे किंमत पंधरा लाख.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.